Panaji सांतइनेज सरकारी क्वार्टरच्या मागे स्मार्ट सिटीच्या कामासाठी झाडे तोडण्यास सुरुवात केल्याने एकच खळबळ उडाली. पर्यावरणप्रेमींनी येऊन काम थांबवले. झाडांची कत्तल केल्याप्रकरणी स्मार्ट सिटी विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याची तयारी त्यांनी केली आहे. स्मार्ट सिटीच्या कंत्राटदाराने दुपारी 1च्या सुमारास सांतिनेज येथे 2 झाडे तोडण्यास सुरुवात केली. तेथे स्थानिकांनी एकच गोंधळ घातला. त्यानंतर goa ग्रीन ब्रिगेडचे पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी येऊन काम बंद पाडले. स्मार्ट सिटीने झाडे तोडण्याची कोणतीही परवानगी घेतली नसल्याचा आरोप त्यांनी व्यक्त केला आहे. त्यानंतर त्यांनी वन खात्याकडे तक्रार केली असता वन खात्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून अहवाल तयार केला. वन खात्याने प्रथम वृक्षतोड करण्याविरुद्ध फौजदारी अहवाल तयार करावा आणि त्यानंतर त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करावेत. यापूर्वी रस्त्यावरील 2 झाडे तोडण्यास आली असून स्मार्ट सिटीने झाडे तोडण्यासाठी कोणतीही परवानगी घेतलेली नाही असा आरोप goa ग्रीन ब्रिगेडचे आवेतन मिरांडा यांनी केला. त्यांनी वन खात्याकडून कोणत्याही परवानग्या घेतलेल्या नाहीत. तक्रार केल्यावर पाहणीसाठी आलेल्या वन विभागाने आम्हाला सांगितले, असे सामाजिक कार्यकर्ते महेश मामरे यांनी सांगितले. सोमवारी सकाळी स्मार्ट सिटी विरोधात झाडांची कत्तल थांबवण्यासाठी याचिका करणार आहोत. झाडे तोडण्यास जबाबदार असलेल्या स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यावर आणि स्मार्ट सिटीचे संचालक संजित रॉड्रिग्स यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची मागणी याचिकेत करणार, असे आवेतीन आणि महेश यांनी सांगितले. पाहत रहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.